आंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले तेव्हापासून ते आजपर्यंत पंढरीतील मराठा तरुण गणेश जाधव यांनी सुरू केलेले आमरण उपोषण आज सोडले. पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या हस्ते सरबत पिऊन त्यांनी आपले आमरण उपोषण सोडले. यावेळी पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित गोडके, मराठा समाजातील ज्येष्ठ मंडळी सुभाषदादा भोसले, नागेश काका भोसले, विश्वंभर काशीद, दिलीप साबळे, श्रीरंग बागल, हनुमंत शेळके यांचेसह मराठा समाजातील अनेक तरुण उपस्थित होते. आज आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या निर्णयानुसार मराठा आरक्षणाचा पुढील लढ्याची दिशा ठरली असून यापुढे रास्ता रोको आणि साखळी उपोषणाचे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय सकल मराठा समाजाने घेतला असल्याची माहिती गणेश जाधव यांनी दिली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सगळे सोयऱ्याची मागणी मान्य होण्यासाठी जे लढा उभारला त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालय येथे गेली बारा दिवस झालं आमरण उपोषण सुरू होते. मनोजदादांनी आज मीटिंगमध्ये सांगितलं की आपण आपला लढा थांबवून तो लढा साखळी स्वरूपात चालू करावा व पंढरपूरमध्ये सलग दररोज रस्ता रोको करून तिथल्या तहसीलदार साहेबांना पत्र द्यावं आणि प्रशासनाला कळवावं. तिथून पुढं ज्येष्ठ नागरिकांचा टप्पा असेल, ज्येष्ठ नागरिक तिथून पुढं उपोषणाला बसतील. तिथून जे पुढचा जे आहे तो सम सकल मराठा समाज आपली मीटिंग घेऊन इथून पुढचा निर्णय कळवेल.